जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया की Demand Zone कसे मार्क करायचे आणि त्यामध्ये एंट्री कशा पद्धतीने घ्यायची आणि त्याकरता आपण यूज करणार आहे Rally Base Rally हे स्ट्रक्चर. हे काय असतं, कसं असतं, आपण डिस्कस करूया, राईट. आणि इतक्या सोप्या भाषेत हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला लहान मुलालाही हे सहजपणे कळणार की कशा पद्धतीने डिमांड चार्टवर आयडेंटिफाय करायची. जे फॉरेक्स असू द्या, तुम्ही ऑप्शन असू द्या, क्रिप्टो असू द्या, कॅश असू द्या किंवा कमोडिटी असू द्या, सगळीकडे कॉन्सेप्ट अप्लाय आहे. व्हिडिओला व्यवस्थितपणे समजून घ्या, right. Rally based rally chart कोणी पण नवीन असेल ना, थोडं थांबा, मी नीटपणे समजवतो तुम्हाला. Rally Base Rally, राईट, ह्या चार्ट आहे तुमच्यासमोर. सो Rally Base Rally म्हणजे पहिली कॅन्डल रॅली असायला हवी, then base, right, base एक किंवा दोन पण असू शकतात आणि लास्ट कॅन्डल रॅली, राईट. अशा पद्धतीने आपण एक स्ट्रक्चर आयडेंटिफाय करतो. तो हे रॅली म्हणजे काय, मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये प्रॉपरली एक्सप्लेन केलेलं आहे. Rally Base Rally स्ट्रक्चर काय आहे हे पण एक्सप्लेन केलेलं आहे. आजचा कॉन्सेप्ट आपला झोन मार्किंगवर आहे, तरी पण मी शॉर्टमध्ये एक्सप्लेन करतो की रॅली म्हणजे काय असतं. रॅली म्हणजे राईट अशी कॅन्डल की ज्याची बॉडी मोठी आहे आणि ते ग्रीन आहे, राईट. यामध्ये बायसची डॉमिनन्सी दिसते आणि वीक छोटे आहे. बॉडीचं कंपॅरिझन करायचं वीक सोबत, अप्पर वीक आणि लोअर वीक सोबत, आणि बॉडी मोठी असली पाहिजे आणि ती ग्रीन असली पाहिजे, तर त्याला आपण रॅली असे समजतो. नेक्स्ट बेस काय आहे? बेस म्हणजे अशी कॅन्डल अपोजिट ज्याची बॉडी छोटी असते. बघा इथे दोन्ही पण बेस कॅन्डल आहे, बॉडी छोटी असायला हवी आणि वीक मोठी. बघा दोन्ही वीक जर कम्पेअर केलं तर वीक मोठी आहे बॉडीपेक्षा, सो याला आपण बेस म्हणतो. बेसमध्ये ग्रीन कलर पण राहू शकतो, रेड कलर पण राहू शकतो. डिफरन्स काय आहे? बॉडीच्या साईजचा डिफरन्स आहे. रॅली कधी होणार? ज्याची बॉडी मोठी आणि ते ग्रीन आहे, राईट, वीक पेक्षा. सो अशा पद्धतीने रॅली बेस आयडेंटिफाय करतात. सो आपल्याला आता येथे चार्ट आहे, चार्टवर Rally Base Rally आयडेंटिफाय करायचं आहे. तर सरळ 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 काय करायचं, पहिली कॅन्डल रॅली शोधायची, मधोमध बेसेस आणि लास्टला रॅली. अशा पद्धतीने आपण Rally Base Rally हे स्ट्रक्चर आयडेंटिफाय केलेलं आहे. स्ट्रक्चर. आता झोन मार्किंग कशी करायची यावरच आजचा आपला व्हिडिओ आहे. सो सरळ झोन मार्किंग करता काय करतो ना आपण, जे बेस असते ना, ज्याला आपण वॉर म्हणतो, बेसेस म्हणजे काय, ज्याची बॉडी छोटी आणि वीक मोठे, राईट. आणि ते रेड कलर मध्ये पण असू शकतात किंवा ग्रीन कलर मध्ये पण असू शकतात. हे काय दाखवतं आपल्याला, हे फाईट दाखवतं बायर्स आणि सेलर्सच्या मधोमध झालेली चार्टवर, राईट. काय लॉजिक आहे ते पण डिस्कस करूया. आधी समजूया की झोन मार्किंग कसं करायचं. सिम्पल, वॉरला काय करायचं तुम्ही, म्हणजे बेसेसला काय करायचं, झोन मध्ये अशा पद्धतीने टाकून द्यायचं. सो रेक्टँगल घ्यायचा चार्टवरून टूल मधनं आणि याला झोन मध्ये अशा पद्धतीने टाकून द्यायचं. आता Rally Base Rally काय स्ट्रक्चर आहे, डिमांड स्ट्रक्चर आहे. का डिमांड स्ट्रक्चर आहे, तर लास्ट मध्ये रॅली आहे, प्राइस वरती गेली आहे, राईट.
तर हे काय झालं? डिमांड स्ट्रक्चर झाला. ऑफकोर्स डिमांड स्ट्रक्चर आहे तर आपल्याला डिमांड झोन मिळणार अशा पद्धतीने, राईट? सो हा आपला काय झाला? एक डिमांड झोन रेडी झाला. काय झाला? हा डिमांड झोन रेडी झाला. समजण्याचा प्रयत्न करा, हा ब्रेकआउट कॉन्सेप्ट नाही आहे मित्रांनो. हा कॉन्सेप्ट काय आहे? रिट्रासमेंट, पुलबॅक आणि रिटेस्ट. म्हणजे आपण काय एक्सपेक्ट करतो, ज्यावेळेस आपण झोन मार्क केला त्यावेळेस प्राइस अशा पद्धतीने खाली येणार, झोनवर टॅप करणार आणि इथनं वरती जाणार. सो ऑफकोर्स आपण जेव्हा झोन मार्किंग करतो त्यामध्ये आपली वरची लाईन एंट्री असायला हवी आणि खालची लाईन ही स्टॉप लॉस असायला हवी, अशा पद्धतीने, राईट? काय एक्सपेक्ट करतो की इथून बाईंग यायला हवी? कारण की इथे काय होत आहे, वॉर बेस कॅन्डल आहे, वॉर होतं आणि प्राइस सडनली वरती जाते. वरती जाण्याकरता जो फोर्स लागतो ऑर्डर्सचा, राईट, त्यातले काही ऑर्डर्स या एरियामध्ये पेंडिंग असतात, राईट? सो त्या पेंडिंग ऑर्डरचा आपण काय करतो, यूज करतो की जेणे जेव्हा पण ही प्राइस इथे येणार, टॅप होणार आपल्या झोनमध्ये, त्यावेळेस ती वरती जाणार. अशा प्रकारचे याच्या मागचं एक लॉजिक आहे, राईट? तुम्हाला समजलं असेल, राईट? एंट्री कुठली आहे आपली? रिट्रासमेंट, पुलबॅक, रिटेस्ट. याला म्हणतो retracement, pullback, retest, retracement, pullback and retest. त्या एरियाला रिटेस्ट करत आहे प्राइस. हे टेक्निकल वर्ड आहे म्हणून मित्रांनो इंग्लिशमध्येच यूज करावं लागतात, राईट? आपण समोर डिस्कस करूया की एक्झाम्पल डिस्कस करूया, चार्टवर पण डिस्कस करूया. मी सगळं समजवतो डिटेल. जर समजत नसेल तर माझे प्रिव्हियस व्हिडिओ बघा तुम्ही. कॉन्सेप्ट खूप महत्वाचा आहे. तुम्ही फ्री होणार कुठल्याही कॉन्सेप्टमध्ये, चांगल्या कुठल्या पण फॉर्मॅटमध्ये ट्रेडिंग करण्याकरता. तुम्हाला कमोडिटी करायचं कमोडिटी करा, ऑप्शन करायचं ऑप्शन करा, फॉरेक्स करायचं फॉरेक्स करा, काही पण करा, राईट? जर तुम्ही नवीन असणार व्हिडिओवर तर व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुष्कळ मेहनत घ्यावी लागते व्हिडिओ बनवण्याकरता, राईट? चला, सो एक्झाम्पल डिस्कस करूया इथे, राईट? बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, आयडेंटिफाय Rally Base Rally हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. सो मी काय करतो, एक सुंदरशी Rally Base Rally इथे स्ट्रक्चर, सुंदर स्ट्रक्चर, त्याला रॅली बेस रॅलीला काय म्हणतो आपण, स्ट्रक्चर म्हणतो, ढाचा. रॅली बेस आणि रॅली मी इथे आयडेंटिफाय केलं. जसं मी हे Rally Base Rally इथे आयडेंटिफाय केलं, राईट, माझं नेक्स्ट काम काय आहे, झोन मार्किंग करायचं, राईट? सो मी काय करणार, रेक्टँगल सिलेक्ट करणार आणि इथे सिम्पली झोन मार्क करणार. म्हणजे बेस कॅन्डलला आपण काय करायचं, झोन मध्ये टाकून द्यायचं. सिम्पल बेस कॅन्डलला आपण काय करायचं, झोन मध्ये टाकून दिलं, राईट? अशा पद्धतीने डिमांड स्ट्रक्चर आहे, ऑफकोर्स डिमांड येणार झोन मध्ये. मग वरची लाईन काय झाली, एंट्री. कसं काय एक्सपेक्ट करतो असं टॅप करणार आणि वरती जाणार, राईट? सो वरची लाईन काय झाली, एंट्री, आणि खालची लाईन झाली आपला स्टॉप लॉस, अशा पद्धतीने, राईट? तुम्ही बघू शकता इथे इतक्या स्पीडनी मार्केट ओपन झाल्यानंतर राईट? इंडेक्स आहे, निफ्टी इंडेक्सची गोष्ट करतोय मी. इथे तुम्ही आल्याबरोबर तुम्ही कॉलमध्ये एंट्री घेऊ शकता. टॅप झालं आणि हे वरती गेलं. बघा किती चांगला रिवॉर्ड मिळाला. ऑलमोस्ट वन is to सिक्सचा तुम्हाला इथे रिवॉर्ड मिळालाय. अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर्स काम करतात, राईट? आपलं काम असतं की सुंदर सुंदर असे स्ट्रक्चर जे रिवॉर्ड देऊ शकतात. ऍक्च्युली हे स्ट्रक्चर प्रत्येक स्ट्रक्चर चार्टवर काम नाही करत. जर असे Rally Base Rally तर पुष्कळ क्रिएट होत असतात चार्टवर, पण प्रत्येक Rally Base Rally हे काम नाही करत, ठीक आहे. सो आपल्याला ते स्ट्रॅटेजीमध्ये, हे स्ट्रॅटेजीचं इंजिन असतं, डिमांड अँड सप्लाय स्ट्रॅटेजीमध्ये त्याला यूज करावा लागतो. चला चार्टवर बघूया. युरो युएसडी चा चार्ट आहे आपला. सगळ्यात आधीचं काम स्ट्रक्चर फायनल करायचं. सो मी काय करतो, Rally Base Rally शोधलं मी, Rally Base Rally. मला माहित आहे की हे डिमांड स्ट्रक्चर आहे, राईट? सो इथे या बेसमध्ये कधी पण प्राइस आल्यावर काय होणार, डिमांड येणार. सो मी काय करणार इथे आता झोन मार्किंग करणार. झोन मार्किंग करता काय करायचं, सिम्पली रेक्टँगल सिलेक्ट करायचा आणि ह्या बेसला वॉरला झोन मध्ये टाकून द्यायचं अशा पद्धतीने, राईट? तो हा आपला झालेला आहे डिमांड झोन रेडी. वरची line one point zero seven three nine and one point zero seven one two हा स्टॉप लॉस, वरचा आहे एंट्री, अशा पद्धतीने. चला तर बघूया इथे काय झालं. युरो युएसडी आहे मित्रांनो, राईट? आणि याचं तुमचं टार्गेट असणार, हा ऍक्च्युली माझ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मी माझ्या स्टुडंट सोबत पण डिस्कस केला, आम्ही सगळ्या मिळून हा झोन फाइंड आउट केला, राईट? आणि आम्ही टार्गेट ठरवलं यामध्ये हे टार्गेट, राईट? तुम्ही बघू शकता टार्गेट किती ठरवलेलं होतं. असं नका समजू की मी रिप्ले करत आहे, मी दाखवतो तुम्हाला सगळ्या गोष्टी, ठीक आहे. आणि इव्हन टेलिग्राम चॅनलमध्ये हे एक्झिक्यूट होण्याच्या आधी मी शेअर केलेलं, राईट? सो मी तुम्हाला दाखवूनच देतो. चला इथे बघा, हा टेलिग्राम चॅनल आहे, बघू शकता तुम्ही. हा इथे शेअर केलेला आहे आणि अपडेट पण केलेला आहे की नेमकं काय झालं. हे बघा, या झोन मधून आला एंट्री, वरती गेला. ऑलमोस्ट अगर एक डॉलरची जर हे बस, राईट, एक डॉलरची जर पोझिशन असती तर ट्वेंटी थ्री हंड्रेड तेवीसशे डॉलरचं प्रॉफिट आपण बनवलं असतं यावर, राईट? सो अशा पद्धतीने हे आयडेंटिफाईड केलं होतं आणि तुम्हाला डेट पण दाखवतो, ठीक आहे. हे बघा इथे शेअर केलेला आहे मार्केट ओपन होण्याच्या आधी एट फोर्टी फाईव्ह ला euro U S D buy at one zero seven three one zero, right? तुम्ही बघू शकता डेट इथे वरती दिसत आहे सेवन डिसेंबर, राईट? चला मी दाखवतो आता इथे चार्टवर जाऊया. हे बघा, राईट, हे किती आहे, एट डिसेंबर, राईट? एक्झिक्यूट नाही झाला आता म्हणतात, सेवन डिसेंबरला दिला होता, ठीक आहे. नंतर तो एक्झिक्यूट झाला I think nine डिसेंबरला. सो कशा पद्धतीने होतं रिप्ले करूया. डिमांड झोन मार्क केला आपण, स्टार्ट करतो रिप्ले. बघा लँड झाला, टॅप झाला झोन मध्ये, राईट? आणि वरती जात आहे. टार्गेट आपण ठरवलेलं आहे, हे आपलं आहे टार्गेट, राईट? सो तुम्ही बघू शकता इथे दिसणार नाही आता, ओके, सो तुम्ही बघू शकता इथे आपलं टार्गेट हे नीटपणे कशाही राईट विदाऊट टेन्शन हे आपलं अचीव झालेलं आहे. टार्गेटपेक्षा वरती गेला पण ते सप्लाय झोन पर्यंत आपण पकडतो. आणि इथे तुम्ही रिस्क रिवॉर्ड बघू शकता, इलेव्हन वन is to ट्वेल्वचा almost risk reward मिले मिळालेला आहे, राईट. सो अशा पद्धतीने ऑफकोर्स राईट इथे आपल्याला जर आपण ते बघा इथे तुम्ही बघू शकता, ठीक आहे, two two seven two, right. So almost twenty two hundred seventy टूचा आपल्याला इथे डॉलर्सचं प्रॉफिट झालेलं आहे, राईट. इतकं प्रॉफिट करता आपण इतके चांगले चांगले रिस्क रिवॉर्ड मिळतात म्हणून आपण काय करतो ना, पार्ट पार्ट मध्ये बुक करत आपल्या टार्गेट पर्यंत जातो. अशा पद्धतीने कॉन्सेप्ट यूज करतो. कॉन्सेप्ट तुम्ही कुठे पण यूज करू शकता, फक्त कॅन्डल स्टिक्स चार्ट हवा, राईट. नेक्स्ट डिस्कस करूया एसीसी मध्ये, राईट. बघा पहिला आणखी झिरो पासून स्टार्ट करूया. आधी टार्गेट काय, Rally Base Rally आयडेंटिफाय करायचं. सो मी rally base and rally identify केलं अशा पद्धतीने. जसं मी Rally Base Rally आयडेंटिफाईड केलं, मला समजलं की हा हे खूप बढिया Rally Base Rally आहे. सो मी काय करणार, माझी नेक्स्ट स्टेप आहे की झोन मार्किंग करायचं. झोन मार्किंग मध्ये काय करायचं, या बेसला टाकून द्यायचं. Rally Base Rally हे डिमांड स्ट्रक्चर आहे. सो हा आपला झाला डिमांड झोन, म्हणजे कधी पण प्राइस इथे लँड होणार, टॅप होणार, सो इथनं डिमांड येणार म्हणजे वरती जाणार, म्हणजे आपण इथे बाईंग एंट्री घेणार, राईट. चला तर बघूया आपण इथे काय झालं. अशा पद्धतीने आपण झोन मार्क केलेला आहे. मी सरळ तुम्हाला घेऊन जातो, राईट. वरची लाईन आहे entry two zero five eight आणि स्टॉप लॉस आहे two zero three eight, right. चला प्ले करूया आणि बघूया. आजचंच एक्झाम्पल आहे, ठीक आहे, हे हे आजचंच एक्झाम्पल आहे जे मी तुम्हाला दाखवत आहे, राईट. बघा बघा कशा पद्धतीने डिमांड देखा, बघा मॉर्निंगला क्विक मार्केट ओपन झालं तरी पण झोन डिस्ट्रॉय नाही केला, किती स्ट्रॉंग असतात. जर तुम्ही एक बेस्ट डिमांड झोन आयडेंटिफाय करता तर तुम्हाला रिवॉर्ड मिळणे शक्यच आहे, राईट. सो अशा पद्धतीने ऑलमोस्ट इथे पण आपल्याला near about one is to थ्रीचा risk reward इथे मिळालेला आहे, राईट. तुम्ही बघू शकता इथे ऑलमोस्ट वन is to थ्रीचा risk reward मिळालेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे सगळे स्ट्रक्चर काम करतात, राईट. चला तर समोर वळूया, राईट. आपण चार्टवर पण प्रॅक्टिस केली. तुम्हाला जर काही पण डाऊट असेल मित्रांनो तर तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये मेन्शन करा, राईट. समजला नसेल तर व्हिडिओ दोन तीन वेळा बघा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पण असणार, त्या पण तुम्ही व्हिडिओमधून जा, जेणेकरून तुम्हाला कॉन्सेप्ट समजेल. कॉन्सेप्ट खूप महत्वाचा आहे, राईट. एक सक्सेसफुल ट्रेडर व्हायचं असेल तर चांगला कॉन्सेप्ट अप्लाय करणे गरजेचं असतात, राईट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मॅक्झिमम मित्रांसोबत शेअर करा, तुमच्या फॅमिली मेंबरसोबत शेअर करा, जेणेकरून आपली मराठी फॅमिली ही वाढतच जाईल, राईट. चला मग आज इथेच थांबतो. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.